बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
Deglur नगरपरिषद निवडणुकीत प्रचाराचा जोर वाढत असून वार्ड क्रमांक 13 मध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या डोअर टू डोअर कॅम्पेनला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपचे उमेदवार अशोक गंधपवार यांनी आज भव्य डोअर टू डोअर जनसंपर्क मोहीम राबवली. कॅम्पेनदरम्यान नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्यांच्या अपेक्षा समजून घेण्याचा प्रयत्न उमेदवारांनी केला. या विशेष मोहिमेत देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर स्वतः सहभागी झाले होते. त्यांच्या उपस्थितीमुळे कॅम्पेनला अधिक गती मिळाली असून कार्यकर्त्यांमध्येही मोठा उत्साह पाहायला मिळाला. नागरिकांकडून मिळत असलेल्या या प्रचंड प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपा पक्ष अधिक बळकट होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. वार्ड क्रमांक 13 मधील या कॅम्पेननंतर राजकीय वातावरण अधिक रंगतदार झाले असून अंतिम क्षणापर्यंत प्रचाराचा जोर कायम राहण्याची चिन्हे दिसत आहेत. अधिक माहितीसाठी कृपया संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. NCN news TV.
तर या ठिकाणी पाहू शकता की आज प्रचारासाठी डोर टू डोर या ठिकाणी आमदार साहेब जितेश भाऊ अंतापूरकर, जे देगलूर बिलोली मतदारसंघाचे लाडके आमदार आहेत, आज त्यांनी धुरा सांभाळलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन ते आपल्या उमेदवारांसाठी प्रचार करत आहेत. साहेब, आज आपण प्रचार करत असताना प्रत्येक प्रभागामध्ये कसा प्रतिसाद मिळतो?
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. लोकांचं कल हा संपूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. लोक मनातून फार खुश आहेत. आज आपल्या देगलूर शहरामध्ये 27 ते 27 उमेदवार नगराध्यक्षासह पूर्ण वॉर्डामध्ये प्रचार करीत आहेत. लोकांचा उत्तुंग असा प्रतिसाद आहे. सरकारने जी कामं आजवर केलेली आहेत त्यावरती देगलूरची असेल, बिलोलीची असेल, कोंडलवाडीची असेल, प्रत्येक ठिकाणी जनता ही अतिशय समाधान आहे, खुश आहे.
या कार्यकाळामध्येच हा पहिल्यांदा इतिहास घडून येऊ लागले की नगराध्यक्षासह 27 उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत, तर त्यांना विजयी करण्यासाठी आपण या ठिकाणी कशा पद्धतीनं पुढची रणनीती आखणार आहोत?
हे पहा, निश्चितपणे ह्या भागातील जी विकास कामं आहेत आम्ही त्याचा एक जाहीरनामा या ठिकाणी केलेला आहे आणि देगलूरमधली जी समस्या आहे ते आम्ही बऱ्यापैकी मार्गी लावलेले आहेत. जे विकास कामं आहेत ते आम्ही बऱ्यापैकी मार्गी लावले आहेत. येत्या काळात सुद्धा ह्या भागातील जे जे कोणते रस्ते, सीसी नाली, अजून जे जे कोणते विकास कामं आहेत, मोठमोठी विकास कामं आहेत, त्या सगळे विकास कामं येत्या काळात मार्गी लावून या भागातील जनतेचं कल्याण करायचं ध्येय आम्ही निश्चित केलेलं आहे.
स्टार प्रचारक म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या या ठिकाणी दिवसामध्ये कोण?
साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभेचे खासदार, तसेच आपले राज्यसभेचे खासदार दुसरे अजितरावजी गोपछडे साहेब, ते सुद्धा येऊन गेलेत. अनेक दिग्गज या ठिकाणी येत्या काळामध्ये येणार आहेत. त्यामुळे यादी फार मोठी आहे, कारण जनतेचा कल हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने असल्यामुळे इथे वावच नाही दुसऱ्या कोणत्या व्यक्तीला आणि पक्षाला, हे निश्चित या ठिकाणी आहे.
या ठिकाणी तुमचे मित्र पक्ष आणि विरोधी पक्ष आपल्यावर टीका करत आहेत, याच्याबद्दल आपण काय उत्तर देणार?
हे बघा, विरोधी पक्ष म्हणजे त्यांना टीका करणं हे त्यांचं कामच आहे आणि ते करत होते. आम्ही आमचं काम करू, जनतेमध्ये जाऊ, जनतेचं मतदान मिळवू आणि जनतेची जी विकासाची कामं असतील, त्यांची योजनेमधून असतील, अन्य कुठलीही कामं असतील, ते आम्ही त्यांना पूर्ण करून देऊ. त्यामुळे आम्ही
नगराध्यक्षपदाच्या चेहऱ्याबद्दल काय म्हणणार आपण?
खूप चांगला चेहरा आहे. दोन आमचे उमेदवार बघा, काँग्रेस पक्षाचा उमेदवार बघा आणि राष्ट्रवादीचा बघा आणि आमचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार बघा, तुम्हाला फरक सहज लक्षात येईल की एक सुशिक्षित, चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व आणि सर्वसामान्य गोरगरिबातलं व्यक्तिमत्व म्हणून आमचा नगराध्यक्षाचा चेहरा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे आम्हाला देगलूरची जनता ही खूप चांगलं बहुमतानं नगराध्यक्षासह आमचे 27 उमेदवारांना निवडून देणार याची आम्हाला खात्री आहे.
आपण या ठिकाणी जनतेला काय आवाहन करणार?
मी विनंती करतो की येत्या 2 तारखेला भारतीय जनता पार्टीला कमळाच्या चिन्हाला देगलूरच्या तमाम जनतेनं मोठ्या संख्येनं, मोठ्या मतदानानं या ठिकाणी निवडून देऊन आशीर्वाद द्यावं आणि येत्या काळात आपली जी जी कोणती विकास कामं आपल्या नगरपालिकेच्या अंतर्गत असतील त्या मी येत्या काळात निश्चितपणे आमदार या नात्याने आणि कुठल्याही आपल्या विषय असतील आपले ते निश्चितपणे मार्गी लावून देईल, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सांगतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी जितेश भाऊ अंतापूरकर प्रचाराला डोर टू डोर निघालेले आहेत आणि जे काही विकास कामं प्रभागातील, देगलूर शहरातील, मतदारसंघातील राहिले ते करण्याचं धोरण त्यांनी या ठिकाणी बांधलेलं असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
कॅमेरामॅन सोबत मिसाक पडेल, NCN news TV.